Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
दिवसा धनुष्यबाण आणि रात्री कोणी जर मशाल करत असेल तर चार तारखेच्या निकालानंतरनं मशाली समोरचे चेहरे कोण कोण आहेत ते देखील sunil shelke जाहीरपणाने सांगणार आहे. आमचा स्वार्थ एवढाच आहे की आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय, आम्ही महायुतीमध्ये नेते सांगतील ते ऐकतोय की उद्याच्या काळामध्ये तालुक्यामध्ये आपल्याला अधिकचं काम करता येईल, अधिकचा न्याय देता येईल. आणि या माध्यमातून उद्याच्या लोकसभेला सामोरे जात असताना अनेकांना आज या ठिकाणून जाहीरपणाने सांगायचंय, दिवसा धनुष्यबाण आणि रात्री कोणी जर मशाल करत असेल तर चार तारखेच्या निकालानंतरनं मशाली समोरचे चेहरे कोण कोण आहेत ते देखील sunil shelke जाहीरपणाने सांगणार आहे. जिथं राहायचं तिथं निष्ठेनं राहायचं, जिथं शब्द द्यायचा तो पक्का द्यायचा, हे आमच्या नेत्याकडनं आम्ही देखील शिकलोय.
सुनील अण्णा, सुरुंग लावायचं ना? सुरुंग विरोधकांना लावायचा आहे, महायुतीला नाही. आता उद्यापासून आपलं गाव सोडायचं, विरोधकांना सुरुंग लावायचं ना? सुनील अण्णा, सुरुंग लावायचं ना? सुरुंग विरोधकांना लावायचा आहे, महायुतीला नाही. म्हणून तीनशे एक्क्याऐंशी प्रत्येक बूथवर बापूसाहेब आम्ही सगळेजण लक्ष ठेवून आहोत. बापूसाहेब भेगडे, गणेश कानगे, रवी आप्पा भेगडे, दत्ताभाऊ गुंड तालुक्याचं या ठिकाणी काम करतात आहे. आम्ही निर्णय केलाय, चार जूनचा जो विषय आहे त्याच्यावर तर आमचं लक्ष आहेच, पण योग्य वेळी कुणाला कुठं कशा पद्धतीने सांगायचंय उदयजी आम्ही आत्ता सांगून टाकलं. बापू साहेबांसहित आम्ही सगळे एकत्र बसलो, फोन केले, काम करायचं तर फक्त युतीचंच करायचं, नाही तर तिकडे गेले तर तिकडूनच घर धरा, इकडूनच्या घरामध्ये परत येऊ नका, अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी सांगितलंय. ही आमची ताकद या निमित्ताने तुम्ही निर्माण करून दिली.